नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. आज आपण इथे तिखट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही खायला खूप रुचकर लागते, बनवायला सोपी आहे. तुम्ही भाजी किंवा दही दोन्हीसोबत खाऊ शकता. चला कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी मी इथे एका कपाच्या साहाय्याने इथे 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, बरोबरच अर्धा कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे आणि 4-5 चमचे एवढे बेसन घेतले आहे. मी याला चाळणीमध्येच घेतले, म्हणजे चाळल्यानंतर एकजीव होईल यासाठी. आता हे चाळून झालेले आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1.5 चमचा आपल्याला इथे हळदीचा वापर करायचा आहे, बरोबरच इथे 2 चमचे मीठ टाकायचे आहे. मीठ आपण मिरचीचा ठेचा बनवताना त्याच्यामध्ये घातले होते, तर ठेचा बनवण्यासाठी 4-5 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित ठेचून घ्यायच्या आहेत. बरोबरच इथे 1.5 चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावरती चांगला चोळायचा, म्हणजे छान असा वास येतो. आता याला याच्यामध्ये टाकून एकदा हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडे थोडे पाणी घालून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता इथे आपला गोळा बनवून तयार आहे. मी तुम्हाला तोडून दाखवला गोळा किती व्यवस्थित इथं तुटत आहे. असा झाला की आपल्या पुऱ्या छान अशा मऊसूत आणि व्यवस्थित बनवून तयार होतात. तर ह्याचा एक छोटा असा मोठा गोळा काढून घ्यायचा. याची आता मी एक लाटी म्हणजे पूर्ण पोळीच लाटून घेणार आहे. तुम्हाला वाटले तर छोट्या छोट्या पण पुऱ्या लाटून तुम्ही तळू शकता, पण मी इथे छोट्या छोट्या नाही तर एक मोठी अशी पोळी लाटून घेणार आहे आणि वाटीच्या साहाय्याने नंतर मी याचे म्हणजेच छोट्या छोट्या आकारामध्ये पुऱ्या करून घेणार आहे. असे केल्याने आपला वेळ वाचतो, पटकन बनवून तयार होतात आणि विशेष म्हणजे एकाच वेळेस 4 ते 5 पुऱ्या बनवून तयार होतात. तर इथं लांब अशी पातळ अशी इथे आपल्याला इथे एक म्हणजे थोडक्यात पोळीच लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आणि ही पटकन लाटली जाते जशी आपली चपाती तशी. आता इथे आपली पूर्ण पोळी लाटून व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण याला एका वाटीच्या साहाय्याने गोल आकारामध्ये असे कट करून घ्या, म्हणजेच कापून घेऊया. तुम्ही पाहू शकता की एका पोळीपासून 4 पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि तेही सेम. त्याच्यामुळं अशा पुऱ्या बनवायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे अशा चपाती एक लाटून घेतली की 4 पुऱ्या इझिली होऊन जातात. आता ही पुरी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तळण्यासाठी तेलही आपल्याला चांगले गरम झालेले पाहिजे, म्हणजे आपली पुरी व्यवस्थित दोन्ही बाजूने तळून होती. पण पुरी खाली सोडल्यानंतर ना तुम्ही झाऱ्याने असे दोन्ही साईडने हलवून घेत जावा, म्हणजे आपली पुरी व्यवस्थित तळली जाते, शिवाय फुगली देखील जाते. ही पुरी खायला खूप छान लागते, त्यामुळं तुम्ही ही टिफिनला देऊ शकता किंवा तोंडाला चव नसेल तरी बनवू शकता. बाहेर प्रवासात कुठं जाणार असाल तर 2-3 दिवस ही इझिली राहते, त्यामुळे ही बनवून घेऊन जाऊ शकता. आता इथे आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते की पुरी तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. तर पुरी दह्यावर खायला खूप छान लागते, जास्त तर ना ही दह्यावर खायलाच पसंत केली जाते पुरी. पण जर तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही सुकी म्हणजेच बटाटा, सुके वांगे किंवा सोयाबीनची अशी भाजी बनवून खाऊ शकता.